सर्वांना नमस्कार. लोकशाहीर Annabhau Sathe यांच्या एकशे पाचाव्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या Niyaara Arts Production या यूट्यूब चॅनलवर आपण त्यांच्या एका साहित्यकृतीचं अभिवाचन करणार आहोत. अण्णाभाऊंच्या अमाप साहित्यापैकी त्यांच्या एका अजरामर अशा कादंबरीचं वाचन आपण करणार आहोत. या कादंबरीला राज्य शासनाचा प्रथम पुरस्कार आहे आणि जी कादंबरी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला समर्पित केली तीच कादंबरी अर्थात Fakira या कादंबरीचं वाचन आपण आज इथं करणार आहोत. पण ही कादंबरी वाचण्या अगोदर खुद्द त्या कादंबरीच्या सुरुवातीलाच Annabhau साठेंनी त्यांची एक कैफियत मांडली आणि अण्णाभाऊंची ही कादंबरी वाचण्यापूर्वी आम्हाला वाटतं की ती कैफियत वाचणं खूप गरजेचं आहे. किंबहुना अण्णाभाऊंचीच तशी इच्छा असावी आणि म्हणूनच पुस्तकाची सुरुवातच त्या कैफियतने होते आणि म्हणूनच आजच्या भागामध्ये आपण ती कैफियत वाचणार आहोत. आणि इथून पुढं दर आठवड्याला या कादंबरीचा एक एक भाग आपण या आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रसारित करणार आहोत. मी आपणा सर्वांना विनंती करेन की आपण जर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून ठेवा, म्हणजे अण्णाभाऊंच्या या अजरामर कलाकृतीचे पुढचे भाग तुम्हाला वेळोवेळी बघता येतील. तर सुरुवात करूया Fakira या अजरामर कलाकृतीचं. अण्णाभाऊंची कैफियत. Fakira या माझ्या कादंबरीबरोबरच थोडीशी कैफियतही सादर करीत आहे. आजपर्यंत मी जे लिहिलं त्यावर झालेल्या बऱ्या वाईट टीकांचा तूर्त विचार न करता फक्त लिहित राहायचं हे माझं धोरण आहे. उगीच मुजोरी करू नये हेच बरं. फक्त फकीराविषयी थोडंसं सांगावं म्हणून लिहित आहे. ते असं की ही कादंबरी केवळ माझ्या प्रतिभेनं निर्माण झालेली नाही. प्रतिभेला सत्याचं, जीवनाचं दर्शन नसेल तर प्रतिभा, अनुभूती वगैरे असे शब्द निरर्थक आहेत असा माझा अनुभव आहे. कारण सत्याला जीवनाचा आधार नसला की प्रतिभा अंधारातल्या आरशाप्रमाणे निरुपयोगी ठरते. मग कितीही प्रयत्न करून त्यात प्रतिबिंब दिसत नाही आणि कल्पकताही निर्बल होते. अगदी पंखविरहित पक्षाप्रमाणे ती उडूच शकत नाही. मी तरी अशी भरारी मारण्यात भलताच जड आहे. जशी प्रतिभेला वास्तवाची गरज असते तद्वतच कल्पनेलाही जीवनाचे पंख असणे आवश्यक असते आणि अनुभूतीला सहानुभूतीची जोड नसेल तर आपण का लिहितो याचा पत्ताच लागणं शक्य नाही.
म्हणून मी लिहिताना सदैव सहानुभूतीनं लिहिण्याचा प्रयत्न करतो, कारण ज्यांच्याविषयी मी लिहितो ती माझी माणसं असतात. त्यांची मुरवत ठेवूनच मला लिहिणं भाग आहे. हा फकीराही माझा होता. जे साकार नाही त्याला आकार देण्याचं सामर्थ्य माझ्या ठाई नाही. जे पाहिलं, अनुभवलं, ऐकलं तेच मी लिहिलं. त्यातून हा Fakira निर्माण झालाय. डोंगरात नि त्याच्या पायथ्याला विखुरलेलं फकीराचं कर्तृत्व एकत्र करून हा इमला उभारला एवढंच. आणि त्याचंही एक कारण आहे. ते असं की जेव्हा फकीराची भयंकर घोडदौड सुरू होती तेव्हा मी पाळण्यात आराम करीत होतो. ज्या रात्री भर मध्यानीला तो भरधाव धावत आला तेव्हा त्यानं इंग्रजी खजिना लुटला होता. दारात येऊन त्यानं आप्पाला हाक मारली. आप्पा घरी नव्हता म्हणून आत्या अक्का अक्का दारी आली आणि तिनंच त्याला माझ्या जन्माची वार्ता सांगितली. ती ऐकताच त्यानं ओटीतून दोन ओंजळी सुरती रुपये अक्काच्या ओटीत ओतले आणि बाळ बाळंतिणीची काळजी घ्या असं म्हणून तो घोड्याला टाच मारून निघून गेला. त्यावेळी त्याच्या घोड्याच्या टापा अक्कानं ऐकल्या. तो आत्मसमर्पणाची वाट कसा चालला हेही मला फार उशिरा समजलं. ज्या तलवारीच्या धारेनं त्यानं बाबर खानला जागोजाग नडवला, अडवला, ती तलवार मला पुष्कळ दिवसांनी पाहता आली. कितीतरी दीर्घकालानंतर आईने सांगितलं की मी पहिली घुटी इंग्रजी खजिन्यातील लुटीच्या पैशांनीच खाल्ली होती. मग अक्कानं, आप्पानं, त्या गावानं, माळानं आणि खोऱ्यानं मला जे सांगितलं ते हृदयात साठवून मी गप्प बसलो होतो. त्यानं माझ्यावर उपकार केला होता. त्याच्या पैशांची मी घुटी गिळली होती. सुरती रुपयांच्या दोन ओंजळी माझ्यावर उधळून तो गेला होता. त्याला मी कसा विसरणार? सरकारी खजिना लुटून केलेले उपकार कसे फेडावेत याचा मी विचार करीतच होतो. अखेर ज्ञानेशाची, तुकयाची, तीन कोटी मराठी जनतेची मराठी भाषा, तिचं भांडार लुटून फकीरावर उधळून त्या दोन ओंजळीची फेड करण्याचा मी प्रयत्न केलाय बस. हेतू एवढाच की जो उपेक्षित होता, अंधारात होता, तो प्रकाशात यावा. त्यानं महाराष्ट्र शारदेच्या मंदिरापुढं चिरंतन उभं राहावं. उपेक्षितांचा उत्कर्ष व्हावा म्हणून या महाराष्ट्रात अविरत कष्टांचे डोंगर उलटणाऱ्यांची मोठी परंपरा आहे. त्यात पहिलं नाव महात्मा फुले यांचं आहे. आणि कै श्री म माटे यांनी उपेक्षितांच्या अंतरंगात प्रवेश करताच त्यांच्यावर महार माटे म्हणून आघातही करणारे या भूमीत निपजले आहेतच.
परंतु माटेंचं श्रेष्ठत्व कायम आहे आणि ते कायम राहणार आहे. त्यांचा मागोवा मी घेतलाय, परंतु Fakira जरी उपेक्षित होता तरी तो मला परका नव्हता, तो माझा होता. त्याच्या कर्तृत्वाचा पसारा आवरून मी ही कादंबरी लिहिली आहे. ती कशी आहे ते महाराष्ट्रानं पाहावं, कारण बा महाराष्ट्रा, तू थोर आहेस, विद्वान आहेस, करता करविता आहेस आणि मी काहीच नाही. एक मार्च एकोणीसशे एकोणसाठ, चिरानगर, घाटकोपर, मुंबई इथं अण्णाभाऊंनी ही त्यांची कैफियत लिहिली. तर या भागामध्ये आपण ही कैफियत ऐकली. इथून पुढच्या प्रत्येक भागामध्ये आपण अण्णाभाऊंची Fakira ही कादंबरी एक एक टप्प्यानं उलगडत जाणार आणि त्यांचा रोमहर्षक असा फकीराचा संघर्ष अण्णाभाऊंनी जो उभा केलाय, अनेक चित्रपट समीक्षकांनी ती जेव्हा कादंबरी वाचली तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर तो चित्रपट असा उभा होत होता. ती घटना त्यांच्या समोरून डोळ्यासमोरून घडतीये असं त्या प्रत्येकानं नमूद केलं. तर या अशा कादंबरीचं वाचन आपल्या Niyaara Arts Production या चॅनलवर आपण सतत करणार आहोत. त्यामुळं कुणीही कुठेही जाऊ नका आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढचे भाग आणि आमचे इतरही उपक्रम तुम्ही सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ही विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. आणि सरते शेवटी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या लेखणीला, त्यांच्या संयुक्त महाराष्ट्राच्या अखंड चळवळीला आणि त्यांच्या एकूणच भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या योगदानाला विनम्र अभिवादन करून आपणा सर्वांना अण्णाभाऊंच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.